संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायस्पर्शाने पवित्र झालेल्या पावनभूमीत आलेल्या सर्व शुभभक्तांचे मनापासून सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्ते, माझं नाव शिवांश राजू साळुंखे फ्रॉम छत्रपती संभाजीनगर. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रणाम करतो आणि माझ्या स्पीचला सुरुवात करतो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. इंद्र जमी जंब पर, वांडवसु अंब पर, रावण सो दंभ पर, रघुकुल राज कोण वारी वापर, शंभुरती ना पर, जो सास वापर, राम दी राजे, राम दी राजे, राम दी राजे. दावादू दंड पर, जीता मुख पर, भूषण भी तुंड पर, जैसे मुख राजे तेज तम अंश पर, कन्या जमी कंस पर, तो मलेच्छ अंश पर, शेर शिवराजे, शेर शिवराजे, शेर शिवराजे. रा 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 रा. रा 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 रा. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अवचार त्या सह्याद्रीला माझा शंभूराजा कसा होता, अवचार त्या सह्याद्रीला माझा शंभूराजा कसा होता. स्वराज्य समाजांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. तोफांचा गडगडाट झाला, तोफांचा गडगडाट झाला. शूर छावा जन्माला आला. पण कोण होता हा शंभूराजा? जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा. वयाच्या दुसऱ्या वर्षी आईविना पोरका झालेला बाळ म्हणजे शंभूराजा. 9 वर्षाच्या असताना आग्र्याच्या भेटीला जाणारा शिवपुत्र म्हणजे शंभूराजा. शूरांची लखलखती तलवार म्हणजे शंभूराजा. वयाच्या 16 वर्षी 10,000 सैनिकांचे नेतृत्व करणारा कुशल योद्धा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 16 वर्षी 10,000 सैनिकांचे नेतृत्व करणारा कुशल योद्धा म्हणजे शंभूराजा. स्वराज्याचे पहिले युवराज आणि दुसरे छत्रपती म्हणजे शंभूराजा. आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये एकही युद्ध न हरलेला शस्त्रपारंगत योद्धा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 32 वर्षी स्वराज्य रक्षणासाठी देहाचा बलिदान देणारा धर्मवीर म्हणजे शंभूराजा. पुरंदर के पत्थरों में हर हर की गूंज थी, पुरंदर के पत्थरों में हर हर की गूंज थी, अग्नि संघर्ष में एक भगवी हर बूंद थी, अग्नि संघर्ष में एक भगवी हर बूंद थी. हिंदोई के गर्भ में भवानी का सूत्र था, हिंदवी के गर्भ माँ भवानी का सूत्र था, नीति के खेले से शिवनंदन अनजान था, नीति के खेले से शिवनंदन अनजान था. शूर था, वीर था, खंड था, प्रचंड था. शूर था, वीर था, खंड था, प्रचंड था. जिस मनुष्य के वीरता पे देवों को घमंड था, जिस मनुष्य के वीरता पे देवों को घमंड था, उसी वीर गौरव को कपट का ग्रहण लगा, उसी वीर गौरव को कपट का ग्रहण लगा. अपनों से था धोखा उनको जो तो वहम लगा, अपनों से था धोखा उनको जो तो वहम लगा. तपती लाल सलिया चली, तपती लाल सलिया चली, पर आंखें न झुकी थी. जबान काट दिया औरंगे ने, फिर भी रहम न मांगी थी. छील गया था बदन सारा, छील गया था बदन सारा, फिर भी सिर नहीं झुका था. दे धड़म पे मिट गया हो, शेर छुआ का छाव था, शेर छुआ का छाव था. महापराक्रम परम प्रतापी एक शंभू राजा था, एक शंभू राजा था. अरे मारलं ज्याने संभाजीराजांना, अरे मारलं ज्याने संभाजीराजांना, करून अत्याचारचा कहर. अरे त्याच औरंग्याच्या नावानं बसवलं मोठं शहर, अरे त्याच औरंग्याच्या नावानं बसवलं मोठं शहर. सळसळू द्या रक्त तुमचं, सळसळू द्या रक्त तुमचं आणि पुन्हा एकदा दाखवा जिगर. छाती ठोकून सांगा जगाला, औरंगाबाद नाही छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद नाही छत्रपती शिवाजी महाराज संभाजीनगर. शिवाजी महाराजांचं निधन झालं. अहो, शिवाजी महाराजांचं निधन झालं ते औरंगजेब खाली आला आणि नमाजी चौकात म्हणायला लागला, "हे खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रख, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर हुआ तुम्हारे पास आया, तुम्हारे पास आ रहा है." अरे शत्रूला अभिमान वाटावा असा होता माझा राजा, असा होता माझा राजा. माझा राजा रा, माझा शिवबा रा, माझा राजा रा, माझा शिवबा रा. हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.
छत्रपती संभाजी महाराज.
धन्यवाद. हा जो छोटा मुलगा भावांनो आपल्या समोर महाराजांविषयी बोलला, याचे वडील सीमेवर लढताय. आता सध्या सुद्धा ते सीमेवर आहे आणि खरोखरच अभिमान वाटावं असं हे भारत मातेचं रक्त आहे. एक देशाची सेवा करतो आणि एक महाराजांच्या विचाराची सेवा करतो. खरोखरच सगळ्यांनी एकदा या लेकासाठी टाळ्या वाजायच्या आहे.